इंडियन पिनल कोड म्हणजेच I P C आणि I P सीमधलं कलम चारशे अठ्ठ्याण्णव हे महिलांसाठी एक अस्त्र ठरलं होतं आणि त्यानुसार बऱ्याच काळापासून असं व्हायचं की महिलांचा शारीरिक मानसिक छळ व्हायचा आणि बऱ्याच वेळा हुंडा हुंड्यासाठी जास्त छळ व्हायचा आणि हुंड्यासाठी छळ झाल्यावर परिणामी त्या त्या स्त्रीला मृत्यूला सामोरं जायचं किंवा ती स्त्री काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेत होती, कारण घरचेसुद्धा त्यांना न्यायला तयार नव्हते. अशा परिस्थितीत सरकारने चारशे अठ्ठ्याण्णव ए ही नवीन त्यात भर पाडली होती त्या हुंडा बळींसाठी, त्या मानसिक आणि शारीरिक छळासाठी. पण जसं जसे दिवस गेले, वर्ष गेले, काळ बदलत गेला, आता हेच कलम फक्त एक ब्लॅकमेलिंग करण्यासाठी किंवा त्या सासरच्या माणसांना त्रास देण्यासाठीच एक कलम राहिलेला आहे का, अस्त्र राहिलेलं आहे का, असा प्रश्न पडलेला आहे. आणि हे जे आहेत नमून गो गोष्टी ह्या नमूद स्वतः सुप्रीम कोर्टाने केलेल्या आहेत. बरेच वेळा सुप्रीम कोर्टाने याला लीगल टेररिझम अशी सुद्धा व्याख्या दिलेली आहे आणि बरेच वेळा सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनात सुद्धा असं आलेलं आहे की चारशे अठ्ठ्याण्णव हे कलम स्त्रिया बरेच वेळा खोटं दाखल करतात, त्यांना त्रास नसताना सुद्धा. फार किंचित काहीतरी भांडणांवरून, गोष्टींवरून भांडणं झालेली असतात आणि त्या भांडणांचा कुठंतरी सूड घ्यायचा, बदला घ्यायचा, त्यामुळे चारशे अठ्ठ्याण्णव हे दाखल केली की त्यात सासरा, सासू, ननद, नन जावई हे सगळ्यांची नावं येऊन जायची आणि ती कोर्टाच्या चकरा मारण्यात, त्यांना जेलमध्ये जाणं, ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागत होतं. त्यामुळं या गोष्टीचा बऱ्याच वेळा मिसयूज झालेला आहे आणि हे बऱ्याच प्रकरणांमध्ये सिद्ध झालेलं आहे की या गोष्टीचा, या कलमाचा मिसयूज होतो. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर एक निर्णय दिला आहे, एक नमूद केलेला आहे पोलिसांकरता सू सूचना की जर चारशे अठ्ठ्याण्णवची केस जर तुमच्याकडे आली तर तुम्ही त्या विरुद्ध पक्षाला, म्हणजे जर सासू सासरे नवरा जे कोणी असतील त्यांना लगेच अटक करू नये. तुम्ही त्या गोष्टीचा तपास करा, ही गोष्ट झालेली आहे का, तरच तुम्ही त्यांना अटक करा किंवा करण्याचा प्रयत्न केला, असं खुद्द सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे. तर एक डेटा वाचत होतो, त्या डेटाच्या अनुसार जर चारशे अठ्ठ्याण्णव एच्या शंभर केसेस फाईल होत होत असतील टक्केवारीमध्ये, तर त्यातल्या चौदा ते पंधरा टक्के केस ह्या दोष सिद्ध होतात आणि ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के केसेस ह्या खोट्या असतात किंवा त्यात बरोबर पुरावे नसतात किंवा पाहिजे त्या गोष्टी त्यासाठी मुबलक नसतात, त्यामुळे सुद्धा त्या सिद्ध होत नाहीत. आज सुप्रीम कोर्टानं हे बऱ्याच वेळा निद निदर्शनात आणून दिलेलं आहे की चारशे अठ्ठ्याण्णवचा वापर आता बऱ्यापैकी सासरच्यांना त्रास देण्यासाठीच व्हायला लागलेला आहे. त्यामुळे याच्यावर सुप्रीम कोर्टसुद्धा फार लक्ष देऊन हे करतं. बऱ्याच वेळा काही घरात भांडणं झाली की सासू सासऱ्यांना नवऱ्याला धमकवण्यासाठी बायको फक्त या कलमाचा वापर करते आणि केस फाईल केली की तिला सरकारी वकील मिळून जातो. त्यानंतर यांच्या येराजाऱ्या वाढून जातात, महिला आयोगाची त्यातून भरपूर प्रेशर. त्यामुळं या गोष्टीमुळं सासरच्या मंडळींना, नवऱ्याला, सासूला, सासऱ्याला आणि नंदेला अशा या व्यक्तींना बरेच वेळा मानसिक आणि शारीरिक ज्या सगळ्या त्रासाला सामोरं जावं लागतं नाहकपणे आणि पैशांचा अपव्यय होतो तो वेगळा. पण याच्यावर सुप्रीम कोर्टाने बरेच जजमेंट दिलेले आहे ज्यात चारशे अठ्ठ्याण्णव ए हे दाखल करताना काळजीपूर्वक तपास करूनच दाखल करा असे निर्देशसुद्धा दिलेले आहेत. धन्यवाद.